तर आज दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी आमच्या म्हणजेच चिंतामणराव केळकर विद्यालयाचा असतो वर्धापन दिन. पण वर्धापन दिन असतो तेवीस तारखेला आणि तेवीस तारखेला म्हणजेच काल रविवार असल्यामुळे तो आज सेलिब्रेट केला जातो आहे. सो इथे आमची दोन हजार सोळाची पासआउट झालेली बॅच, त्यातील नेमके मोजून फक्त सहा जणं आहोत. तर आता इथे शाळेमध्ये बच्चा पार्टीचा डान्स चालू आहे. सर्वजण आपापल्या कामामध्ये बिझी असल्यामुळे आम्ही प्रत्येकाची येण्याची वाट बघतोय. आम्ही टाईम हे एकचं दिलं होतं, जेणेकरून लंच टाईम असेल आणि प्रत्येकजण त्या आपापल्या सोयीनुसार येऊ शकेल. सो ही आहे आमची शाळा, चिंतामणराव केळकर विद्यालय. शाळेत गेल्यावर शाळेच्या पहिल्या पायरीला केला जाणारा नमस्कार हे सांगून देतं की आम्ही शाळेशी अजून किती कनेक्ट आहोत. एकेकाळी वारडे सरांना प्रचंड घाबरणारे आम्ही सर्व आज त्यांच्या बाजूला उभे राहून फोटो काढतोय. सर्व शिक्षक भेटले, सर्वांसोबतच फोटो काढणं काही शक्य नाही झालं, पण सर्वांशी बोलणं मात्र हे खूप झालं. शाळेमध्ये गेल्यावर आमचा आवडीचा खाऊ म्हणजे हा बुंदीचा लाडू, जो लहानपणापासून आजही तितकाच फेमस आहे. तर हा आमचा पूर्ण शाळेचा परिसर आहे आणि इथे आपण पाहू शकता की लहान मुलं ही चाललेली आहेत आणि प्रत्येक काही जण सोडली तर प्रत्येकाचा हात हा मागे आहे, म्हणजे आ-, शाळेतील शिस्त अजूनही तशीच आहे. इथे आहे शाळेचं असलं किचन, जिथे आम्ही सगळे थांबलो पाणी पिण्यासाठी, कारण खूप गरमी होत होती आणि आम्हाला पाण्याची <laughs> जास्त गरज होती. शाळेचे वर्ग भरलेले आहेत आणि आज शाळेचा वर्धापन दिन असल्यामुळे विविध प्रकारचे उपक्रम, अ, शाळेमध्ये चालू आहेत आणि मुलं देखील खूप याचा आनंद घेत आहेत. आपण साईडला सजावट बघू शकतो, ही सर्व शाळेतल्या मुलांनी केलेली आहे. यातली एकही गोष्ट, अ, टीचर्स किंवा ह्यांनी नाही केलेली, ही सगळी मुलांची आहे. हे सुद्धा जे आपण बघताय दगडावर कोरीव काम केलं आहे, काचेच्या बॉटलवर, अ, टिकल्यांचं काम किंवा, अम, आपण बघू शकता प्लास्टिकच्या बॉटलपासून नवीन काहीतरी बनवलं आहे, फुलं बनवली आहेत कागदाची आणि हे खूप सुंदर असं हे सर्व आमच्या शाळेतल्या मुलांनी केलं आहे. अगदी प्लास्टिकच्या बॉटल्स कट करून त्याची फुलदाणी बोला किंवा काचेच्या बॉटल्सना केलेले कलर्स, हे वॉल हँगिंग, त्याचे सुंदर बनवलेले पक्षी, ही सर्व आमच्या मुलांची मेहनत आहे. शाळेमध्ये एक वर्ग आम्हाला रिकामा भेटला आणि आम्हाला तिथे बसून फोटो काढण्याचा मोह काही आवरला नाही. शाळेतील पोर्चमध्ये शाळेचा बावीसावा वर्धापन दिन, तिथे देखील आम्ही बसून फोटो काढला. आमच्यातील दोघं मिसिंग होते, नंतर ते देखील आले आणि नंतर फायनली निघतानाचा काढलेला सेल्फी.